महिन्यातील एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांसाठी, महाराजांच्या स्वराज्यासाठी अशी टॅगलाईन घेऊन खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सह्याद्रीच्या कुशीतील असणारे गडकिल्ले संवर्धनाची मोहीम आज सुरू झाली आहे. या मोहिमेची सुरुवात खासदार निलेश लंके यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन केली आहे. राज्यातील धार्मिक एकता, अखंडता, बंधुत्व याला कुठेतरी बाधा पोहोचत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. अनेक नेते मंडळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने जनतेसमोर मांडताना दिसत आहेत. अशावेळी खासदार निलेश लंके यांनी अठरा पगड जातीच्या सर्व मावळ्यांना एकत्र करून आज किल्ले शिवनेरी येथे स्वच्छता मोहीम राबवली. विशेष म्हणजे अनेक मावळ्यांनी पवित्र रमजान महिन्यातील रोजा असताना देखील या साफसफाई मोहिमेत सहभाग घेतला. मोठ्या प्रमाणात मुस्लिम मावळे देखील या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. हा कोणताही राजकीय स्टंट नसून ही सर्व मावळ्यांनी एकत्र येऊन राबवलेली स्वच्छता मोहीम आहे. या स्वच्छता मोहिमेमागे कोणताही राजकीय हेतू नाही. ही स्वच्छता मोहीम कुणालाही उतर नाही किंवा कोणत्याही राजकीय टीका टिप्पणीसाठी नाही. केवळ राजांचा समृद्ध इतिहास आणि वारसा जतन व्हावा आणि तो जनतेला कळावा हाच या स्वच्छते मोहिमेमागचा हेतू असल्याचं खासदार निलेश लंके यांनी सांगितलं. या मोहिमेच्या माध्यमातून केवळ महाराजांच्या गडकिल्ल्यांची स्वच्छताच नाही तर त्यांची डागडुजी, जतन आणि संवर्धन देखील केलं जाणार असल्याची माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली आहे. यासाठीचा लागणारा खर्च लोकवर्गणीतून केला जाईल, श्रमदान केलं जाईल. त्यासोबतच पुरातत्व विभागाकडे देखील गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधीची मागणी करणार असल्याचं खासदार निलेश लंके यांनी सांगितलंय. सोबतच पुढची स्वच्छता मोहीम ही तेरा एप्रिल रोजी ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील धर्मवीर गडावरती होणार असल्याचं खासदार निलेश लंके यांनी सांगितलं. Bureau report, news bulletin, Ahilyanagar.
सगळ्यात महत्त्वाचं, किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी अभेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणी राबवली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली. अनेक हजारो वर्षाचे वृक्ष आहेत, त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीनदोस्त होतात, त्यामुळे त्या वृक्षांना आम्ही आज काव आणि चुना लावून त्याचं संरक्षण करत आहोत. छत्रपती शिवराय हे असंख्य माझ्या महाराष्ट्रातील नव्हे देशातील तमाम जनतेचे एक आराध्य दैवत आहे आणि त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणं योग्य नाही. तरी पण माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण या गड किल्ल्याच्या संवर्धनासाठी मोठं असं पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि गड किल्ले सुरक्षित राहिले पाहिजे. गड किल्ले सुरक्षित राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार हे अभेद्य, जोपर्यंत चंद्र सूर्य सृष्टी आहे तोपर्यंत हे छत्रपतींचे शिवरायांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, ही यामागे भूमिका आहे.
तुम्ही पाहिलं असेल की अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले. ते सर्व अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता मोहिमेमध्ये रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये उपवास असताना सुद्धा आमचे मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं माझे याद्वारे एक सांगणे की जे समाजामध्ये आपले राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या उभ्या महाराष्ट्राला घेऊन गेलं पाहिजे. हे समाधान आहे का प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे की आपण आपल्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे, राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आजच्या या मोहिमेचा शुभारंभ आहे. आम्ही प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी ही मोहीम प्रत्येक गड किल्ल्यावर घेऊन जाणार आहोत.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.